परमपूज्य स्वामी स्वरूपानंद जीवन साहित्य दर्शन या डॉक्टर अशोक कामत आणि प्राध्यापक म. अ. कुलकर्णी तथा स्वामी प्रज्ञानंद यांनी संपादित केलेल्या पुस्तकातील सहाव्या विभागातील आज ऐकूया प्राचार्य रामदास डांगे यांनी लिहिलेल्या प्रक्षिप्त ओव्यांच्या संदर्भात श्रीमद अभंग ज्ञानेश्वरी या लेखाचा भाग दुसरा. अनुवाद आणि विशेषतः भावानुवाद टीकेच्या याच अंगानं जात असतो असं म्हटल्यास तो साहित्यशास्त्रीय प्रमाद ठरू नये. ग्रंथरूपवतीयेचा ठाओ अशा श्री ज्ञानेश्वरीचा अभंगानुवाद करावा तो ज्ञानेश्वरी जगणाऱ्या ग्रंथोपजीवीये श्रीमद स्वामी स्वरूपानंद अशा अधिकारी पुरुषांनीच. या अभंगानुवादास प्रमाणपत्र देण्याची आमची पात्रता नाही हे आम्ही जाणतो. मात्र हा अभंगानुवाद करताना पाठभेदासाठी स्वामींनी साखरे प्रतीशिवाय इतरही प्रतींचा उपयोग केला या विधानाकडे अभ्यासकांचं लक्ष वेधू इच्छितो. स्वामींनी आपल्या अनुवादातून साखरे प्रतीतील काही ओव्या वगळल्या आहेत हे खरे. अशा वगळलेल्या ओव्या ग्रंथाच्या शेवटी परिशिष्टात अध्यायवार दिलेल्या आहेत. या ओव्या राजवाडे प्रतीत आढळत नाहीतच अशी टीपही तिथं पाहावयास मिळते. या ओव्या प्रक्षिप्त आहेत अशीच स्वामींची धारणा आहे आणि त्याला निकष केवळ राजवाडे प्रतीत नसणं एवढाच असावा असं दिसतं. या सर्व ओव्यांची साधक बाधक चर्चा करून निष्कर्ष काढला असं इथं नाही. अनुवाद करताना त्यांना उघड उघड प्रक्षिप्त वाटणाऱ्या ओव्या त्यांनी गाळल्या असा प्रकार यापूर्वी आणि नंतरही कोणी केला नाही हे इथं लक्षात घेतलं पाहिजे. प्रक्षिप्त ओव्यांचा विचार हा सांप्रदायिक परंपरेत मुळीच बसत नाही. स्वामी सांप्रदायिक असूनही त्यांनी हे धारिष्ट्य दाखवलं याची संशोधक वृत्तीच्या अभ्यासकांनी नोंद घेऊ नये याचं नवल वाटतं. श्री ज्ञानेश्वरी लिहून काढताना स्वामींचे अंतरंग शिष्य सत्यदेवानंद सरस्वती यांनी ह्या आणि अशा प्रक्षिप्त ओव्यांचा अभ्यास करून त्यांचा एका परिशिष्टात समावेश केला आहे. याशिवाय त्यांनी काही पाठभेदांचाही विचार केला आहे. तो अत्यंत मौलिक स्वरूपाचा आहे. 16व्या अध्यायातील इही सा दोषांगी हे आसुरी संपत्ती दाटुगी जैसे थोर विषय सुभगे आंगी आंगसाने ह्या ओवीचा हा रूढ उत्तरार्ध भयानक, अत्यंत सदोष, विपर्यस्त आणि विशेष म्हणजे माऊलीच्या व्यक्तिमत्वाला धक्का पोचवणारा आहे. हा पाठ फक्त सांप्रदायिक पोथ्यातूनच आढळतो असंही नाही. प्राध्यापक पा. ना. कुलकर्णी यांनी संपादिलेल्या प्राचीनतम म्हणजे शके 1490 म्हणजे नाथपूर्व प्रतीतही हाच पाठ आहे. या ओवीचा अनुवाद करताना स्वामी लिहितात, सुंदरीचा बांधा दिसो किरकोळ, विषयी प्रबळ परी जैसी. आमच्या मते स्वामींना परी या शब्दावर श्लेष अभिप्रेत नसावा. आंगसाने चा अनुवाद दाटुगी हा शब्द समोर ठेवून करायचा असेल तर ठेंगणी ठुसकी असा हवा असं वाटतं. जैसे यातील अनुस्वारामुळे पाठभेदाची शक्यता अधिक वाटते. महत्त्वाचा मुद्दा असा की असा आशय असणारी म्हणजे कुटुंब लहान सुख महान असं ओवी माऊलीच्या मुखातून बाहेर पडेल का? इथं पाठभेदही फार महत्त्वाचा आहे. तो असा, इही साही दोषांगी हे आसुरी संपत्ती दाटुगी, जैसे विषभुजंगी अंगसाने. हा पाठ स्वामींच्या समोर असूनही स्वामींनी तो का बदलला नाही? याचा अर्थ स्वामींनी पाठभेदांचा डॉक्टर तुळपुळे समजतात तसा विचार केला नाही. या ओवीसंबंधी चर्चा करीत असताना अभ्यासक नेहमीच का प्रथम वयसा काळी लावण्याची नव्हाळी प्रकटे जैसी आगळी अंगना आंगी ही ओवी उद्धृत करतात. आमचं असं स्पष्ट मत आहे की माऊली अशी ओवी लिहिणार नाही. ती अशी तर नसेल ना? का प्रथम वरिषा काळी लावण्याची नव्हाळी प्रगटे जैसी आगळी अंगणा आंगी. असो, आज इथंच थांबूया. लेखातला यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. स्वामी माझा निरंजन, तोची सर्वा अधिष्ठान, अधिष्ठानी ब्रह्मानंद, श्री स्वामी स्वरूपानंद. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.